तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही महाराष्ट्रातून केरळला चाललो आहे. तर भरपूर दिवसानंतर आम्ही आता केरळला चाललो आहे. जावं असं वाटत नाही, बट जायला तर पाहिजेच. तर इथं बघा, आम्ही सर्व बॅगा वगैरे पॅकिंग करून ठेवलेल्या आहेत आणि आता इथून आम्ही स्ट्रेट पुण्यामध्ये जाणार आहोत. पुणे टू कोची फ्लाईटने आम्ही नंतर केरलामध्ये जाणार आहोत. तर हे बघा, सर्व साहित्य घेऊन आम्ही आता खाली चाललो आहे. तर जाताना खरंच खूप वाईट वाटत होतं, कारण येताना भरपूर आनंद होतो आणि जाताना जावंसं वाटतच नाही. आणि इथं बघा, ट्रॅव्हलिंगचा जो व्हिडिओ होता तो मी काढलेला नाही आणि नंतर डायरेक्ट एअरपोर्टवरचाच व्ह्यू तुम्हाला दाखवते. तर आम्ही इथं वेळेत पोचलो. बऱ्याचदा असं होतं की आम्हाला खूप घाई गडबड होती आणि ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही करेक्ट टाईममध्ये पोचू शकत नाही. असंच आमचं एकदा फ्लाईट मिस झालेलं होतं, त्यामुळे आम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करतो. पुण्यामध्ये भरपूर ट्रॅफिक असतं, सो कधीही आम्ही घरातून लवकर निघतो. तर इथं आम्ही एक तास अगोदरच येऊन बसलो आहे. आणि इथं मुलीनं आधीला फरमाईश दिली की वेगवेगळ्या पोजमध्ये माझे फोटो काढ. आधीला फोटो छान काढता येतात म्हणून आधी बघा दोन दोन बॅगा हातामध्ये घेऊन फोटो काढतोय. आणि आता रात्रीचे एक वाजलेत, एक वाजले तरी पण इथं हमेशाच गर्दी असते एअरपोर्टवरती. तर आम्ही इथं वेट करतोय. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हा माझा नवीनच चॅनल आहे आणि या चॅनलवरती तुम्हाला टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील. स्पेशली केरला टूरचे व्हिडिओज जास्त करून तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. तर हे बघा, आधी बघा, ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्रातून केरलाला जातो तेव्हा एकच प्रॉब्लेम नेहमी येतो की आटपाडीतून पुणेमध्ये जाण्यासाठी पाच तास लागतात आणि पुणे टू कोचीमध्ये जाण्यासाठी फक्त आणि फक्त दीड किंवा दोन तास लागतात. तर पुणे टू कोचीची जी जर्नी आहे ती आम्हाला मस्त वाटते, लगेचच पोहोचतो, लगेच इथून तिथं गेल्यासारखं असं वाटतं. पण नंतर पुणे टू आटपाडीची जी जर्नी आहे ती करायला नको असं वाटतं. येताना जाताना हाच प्रॉब्लेम होतो आहे आम्हाला. नेहमी असं वाटतं की आमच्या गावाजवळ कुठे एअरपोर्ट असतं तर मस्त झालं असतं. महाराष्ट्रातून येताना भरपूर असं काही पण घ्यावं असं वाटतं, म्हणजे साहित्य म्हणा, भाजीपाला म्हणा किंवा मटकी वगैरे इकडे केरलामध्ये भेटत नाही, मटकीची डाळ. तर इथं वेट लिमिट आहे, त्यामुळे जास्त करून आम्ही जास्त साहित्य घेऊ शकत नाही. तरी पण होता होईल एवढं आम्ही जास्त करून काय करतो की कपडे वगैरे बॅगमध्ये जास्त नसतात, तर सर्व काही असं एक्स्ट्राचं जे साहित्य आहे तेच आम्ही घेतो. तर पोहे, मटकी, मटकीची डाळ आम्ही महाराष्ट्रातूनच नेहमी आणतो, म्हणजे इथं भेटतच नाही, त्या गोष्टी इथं भेटतच नाहीत. आणि ज्वारीच्या भाकरीचं पीठ, बाजरीच्या भाकरीचं पीठ, मक्याच्या भाकरीचं पीठ असलं काहीच इथं भेटत नाही. त्यामुळे आम्ही काय करतो की थोडंसं घेऊन येतो, जास्त घेऊन येऊ शकत नाही, त्यामुळे थोडंसं घेऊन येतो एक आठ दिवसापुरतं.
आणि इथं गहू वगैरे भेटतात केरलामध्ये, बट महाराष्ट्रात कशी वेगळी टेस्ट असते तशी टेस्ट नसते इथं. त्यामुळं महाराष्ट्राच्या जेवणाला नेहमीच आम्ही मिस करतो आहे. हे बघा, आता वेटिंग संपलेलं आहे, तर आता अनाऊन्समेंट झाली आणि आम्ही हा सर्व चेकिंग वगैरे करून आता प्लेनमध्ये बसण्यासाठी निघालो आहे. तर हा बघा इथला व्ह्यू. याच्या अगोदर पण मी भरपूर असे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज माझ्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, बट ह्या चॅनलवरती हा पहिलाच महाराष्ट्र टू केरलाचा व्हिडिओ आहे. एकदा का फ्लाईटमध्ये बसलं की दोन तासाच्या आत आम्ही केरलामध्ये पोहोचतो आहे. अजून एक दोन महिन्याने किंवा एका महिन्याने आम्ही गावी येणारच आहे. त्यावेळेस अजून ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे केरला टू महाराष्ट्राची जी जर्नी आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. तर बाहेरचा व्ह्यू बघा, बाहेर आता भरपूर अंधार आहे. तर रात्रीच्या दोन वाजलेले आहेत त्यामुळे. आणि इथं बघा, आम्ही इथं केरलामध्ये पोचलो आहे आणि आता लगेज वगैरे घेऊन आम्ही स्ट्रेट आता आमच्या घरी जाणार आहे. तर इथून घर जवळच आहे, जास्त वेळ लागणार नाही घरी जायला, एका तासाच्या अंतरावर घर आहे. ट्रॅफिक नसेल तर त्याच्यापेक्षा लवकर आम्ही पोचतो. तर हे बघा, सर्व लगेज आम्ही घेतलेलं आहे. आणि आता बाहेर गेल्यानंतर गाडी वगैरे बघण्याचं काहीच झंझट नाही, कारण नेहमी आम्ही काय करतो की महाराष्ट्रामध्ये जाताना एअरपोर्टवरतीच गाडी ठेवतो. तर आम्ही लवकर गेलो होतो, बट नंतर एक दोन दिवसापूर्वीच आधीचं पप्पा आलेलं, मग त्यांनी गाडी एअरपोर्टवर ठेवली आणि नंतर ते महाराष्ट्राला आले होते. तर आता आमची गाडी इथंच आहे, आता डायरेक्ट गाडी कर जायचं. गाडीला पण बघून भरपूर दिवस झालेत. तर हे बघा, एवढं सगळं लगेज आम्ही घेऊन आलो आहे. आणि हे बघा, फायनली आम्ही आमच्या गाडीजवळ पोचलो. खूप दिवसातून गाडीला बघून मस्त वाटलं आणि आता सर्व लगेज गाडीमध्ये ठेवून आम्ही स्ट्रेट घराकडे जाणार आहेत. तुम्हाला जर हा ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. इथून पुढेही तुम्हाला भरपूर वेगवेगळे व्हिडिओज बघायला भेटतील. तर जाता जाता तुम्हाला कोचीचं एअरपोर्ट पण दाखवते. कोचीच्या एअरपोर्टचा डिटेल व्हिडिओ मी काढलेलाच आहे पहिला, बट आता तुम्हाला जस्ट जाता जाता दाखवते की कसा व्ह्यू आहे इथला. हे बघा, कोचीचं एअरपोर्ट खूप सुंदर दिसतं. स्पेशली रात्रीच्या वेळेला मस्त इथला व्ह्यू असतो. तर असा हा एअरपोर्टचा व्ह्यू आहे. बाहेरूनच मी तुम्हाला दाखवते, जे काही कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता येईल तेवढं मी कॅप्चर केलेलं आहे. आणि आत्ता बघा, इथूनच आम्ही बाहेर रोडला, हायवेला लागणार आहे. तर कोच्चीमध्ये आम्ही नेहमीच येत असतो. कोच्ची जवळ आहे आमच्यापासून, त्यामुळे नेहमी आम्ही लुलू मॉलमध्ये वगैरे शॉपिंग करायला कोच्चीमध्ये येतो. आणि जर तुम्ही केरलामध्ये येणार असाल तर कोच्चीमध्ये भरपूर असं बघण्यासाठी व्ह्यू पॉईंट तुम्हाला दिसतील. कोच्चीमध्ये तीन दिवस जरी तुम्ही राहिला तरी तीन तीन दिवससुद्धा बघण्यासाठी कमी पडतील एवढे व्ह्यू पॉईंट इथं आहेत. तर इथं कोर्ट फोर्ट कोच्ची म्हणून एक प्लेस आहे. नंतर वेगवेगळे म्युझियमसुद्धा तुम्हाला इथं बघायला भेटतील. शॉपिंगसाठी बेस्ट आहे कोच्ची. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.